सध्या राज्यात महायुती सरकारमध्ये नवीन मुख्यमंत्री कोण असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. पण महाराष्ट्रात एकीकडं हे सगळं सुरू असतानाच एका राजगादीवरून राजस्थानमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. उदयपूरमधील मेवाड राजघराण्यातील वाद आता देशभरात चर्चेचा विषय ठरतोय. वडिलांच्या निधनानंतर महाराणा म्हणून राज्याभिषेक झालेल्या vishwaraj singh mewar आणि त्यांचे चुलत बंधू lakshyaraj mewar यांच्यात मोठा वाद झालाय. महाराणा पद vishwaraj singh यांना मिळण्यावरून हा वाद रंगलाय. या वादाला सोमवारी रात्री राड्याचं स्वरूप मिळालं. राज्याभिषेकानंतर देवतांचं दर्शन घ्यायला आलेल्या vishwaraj singh यांच्यासाठी सिटी पॅलेसचे दरवाजे बंद करण्यात आले, तर त्यांच्यावर दगडफेक झाल्याचा आरोपही करण्यात येतोय. उदयपूरच्या maharana pratap सिंह यांच्या वारसदारांमध्ये झालेला हा वाद नक्की आहे काय? या वादाची सुरुवात कशी झाली त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हा वाद नेमका आहे काय ते बघूयात. उदयपूरच्या महाराणा प्रताप यांचे वंशज आणि माजी खासदार महाराणा महेंद्रसिंह मेवाड यांचं 10 नोव्हेंबरला निधन झालं. यानंतर त्यांचे मोठे चिरंजीव आणि नाथद्वाराचे आमदार vishwaraj singh mewar यांचा राज्याभिषेक सोहळा सोमवारी पार पडला. हा सोहळा चित्तोडगड किल्ल्यावरील फतह प्रकाश पॅलेसमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अनेक राजघराण्यांचे प्रमुख उपस्थित होते. या राज्याभिषेकानंतर vishwaraj singh यांना महाराणा पदवी देण्यात आली. महाराणा म्हणून राजगादीवर बसलेल्या vishwaraj singh यांना परंपरेनुसार काही विधी करायचे होते. त्यासाठी त्यांना उदयपूरच्या सिटी पॅलेसमधील धुनी मातेच्या मंदिरात आणि एकलिंगजी मंदिरात जायचं होतं. त्यासाठी vishwaraj singh आपल्या समर्थकांसह सिटी पॅलेसमध्ये असलेल्या धुनी मातेच्या दर्शनासाठी आले. तिथले काही रीतिरिवाज पूर्ण झाल्यावर ते एकलिंगजी मंदिरात जाण्यासाठी निघाले. मात्र vishwaraj singh यांच्या राज्याभिषेकाला त्यांचे काका अरविंद सिंह आणि चुलत बंधू lakshyaraj singh mewar यांचा विरोध होता. त्यातून त्यांनी नोटीस काढून महालात कुणालाही प्रवेश देणार नसल्याचं जाहीर केलं. तसंच पॅलेसचे दरवाजेही त्यांच्यासाठी बंद करण्यात आले आणि त्यानंतर इथे मोठा राडा पाहायला मिळाला. आता vishwaraj singh यांचे काका आणि महेंद्र सिंह यांचे सख्खे बंधू अरविंद सिंह मेवाड हे एकलिंगजी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. vishwaraj singh यांच्या राज्याभिषेकानंतर पुढच्या धार्मिक विधींसाठी ते एकलिंगजी मंदिरात येणार होते. पण त्याआधीच अरविंद सिंह मेवाड यांच्याकडून 2 नोटीस जारी करण्यात आल्या. विधींच्या नावाखाली गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून पॅलेसमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळं मंदिर आणि सिटी पॅलेसमध्ये अशा व्यक्तींच्या प्रवेशास मनाई केली जाईल. तसंच मंदिर ट्रस्टनं ट्रस्टची अधिकृत मान्यता असलेल्याच व्यक्तींना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलाय. सिटी पॅलेसमध्ये सक्तीनं प्रवेश केल्यास किंवा कोणत्याही मालमत्तेचं नुकसान झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा या नोटीसमधून देण्यात आला होता. या नोटीसनंतरही चित्तोडगडावरील दस्तूर म्हणजेच राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर vishwaraj singh आणि त्यांचे समर्थक सिटी पॅलेस आणि एकलिंगजी मंदिराच्या ठिकाणी भेट देण्यासाठी संध्याकाळी उदयपूरला पोहोचले. त्यावेळी पॅलेसबाहेर मोठ्या पोलीस बंदोबस्तामुळे त्यांना आत प्रवेश करता आला नाही. त्यामुळे संतापलेल्या त्यांच्या समर्थकांनी बॅरिकेड्स ओलांडण्याचा प्रयत्न केला.
मात्र पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून त्यांना रोखलं. तसंच जिल्हा प्रशासन आणि पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विश्वराज सिंह आणि त्यांच्या समर्थकांशी बोलून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्यातील चर्चा निष्फळ ठरली. मग प्रशासनानं विश्वराज सिंह, अरविंद सिंह आणि lakshyaraj singh यांच्याशी बोलून तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यालाही यश आलं नाही. त्यामुळं विश्वराज सिंह सिटी पॅलेसपासून काही अंतरावर असलेल्या जगदीश चौकात जाऊन बसले. तिथे विश्वराज सिंह यांना समर्थकांसह 5 तास ताटकळत थांबावं लागलं. त्यावेळी तिथं दगडफेक झाली. ही दगडफेक पॅलेसमधून आणि बाहेरूनही झाल्याचं सांगण्यात येत आहे. राज्याभिषेकात अडथळा आणण्याच्या हेतूनच अरविंद सिंह आणि त्यांचे चिरंजीव lakshyaraj singh यांनी आपल्या ताब्यात असलेल्या पॅलेसमध्ये येण्यापासून विश्वराज सिंह यांना मज्जाव केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान प्रशासनानं यातून तोडगा काढत विश्वराज सिंह यांच्या ताफ्यातील 3 वाहनं पॅलेसमध्ये सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार विश्वराज सिंह यांनी पॅलेसमध्ये जाऊन एकलिंगजी मंदिरातले विधी पूर्ण केले. विश्वराज सिंह हे नाथद्वारा विधानसभेचे भाजपचे आमदार असून त्यांच्या पत्नी महिमा कुमारी या राजसमंद लोकसभेच्या खासदार आहेत. राज्याभिषेक सोहळ्यानंतर विश्वराज सिंह यांना राजघराण्याचे वारस म्हणून घोषित करण्यात आलंय. पण एकंदरीतच त्यांच्या राज्याभिषेकानंतर मेवाड राजघराण्यात वाद उफाळून आल्याचं दिसून येत आहे. मात्र आता दिसणारा हा वाद पूर्वापार म्हणजेच माजी खासदार महेंद्र सिंह आणि अरविंद सिंह यांच्यापासून चालत आलाय. फरक फक्त इतकाच की आधी दोन सख्ख्या भावांमध्ये असलेला हा वाद आता चुलत बंधूंमध्ये दिसून येतोय. या वादाची पार्श्वभूमी नक्की काय आहे ते आता समजून घेऊ. 1955 मध्ये भगवत सिंह हे मेवाडचे महाराणा बनले होते. त्यांच्या हयातीतच मालमत्तेचा वाद सुरू झाला होता. त्याचं झालं असं की भगवत सिंह यांनी मेवाडमधील वडिलोपार्जित संपत्ती विकणं किंवा भाडेतत्वावर द्यायला सुरुवात केली होती. वडिलांच्या या वागण्यावर त्यांचा मोठा मुलगा महेंद्र सिंह यांनी आक्षेप घेतला. त्यातून त्यांनी वडिलांवर गुन्हा दाखल केला आणि वडिलोपार्जित मालमत्तेचं कायद्यानुसार वाटप करण्याची मागणी केली होती. त्यातून भगवत सिंह आणि महेंद्र सिंह या वडील आणि मुलांमध्ये दरी निर्माण झाली होती. यानंतर भगवत सिंह यांनी 15 मे 1984 रोजी आपल्या मृत्यूपत्रात आपला धाकटा मुलगा अरविंद सिंह यांना संपत्तीचा संचालक म्हणून नेमलं होतं. तसंच मोठा मुलगा असूनही महेंद्र सिंह यांना ट्रस्ट आणि मालमत्तेतून बेदखल केलं होतं. त्यानंतर भगवत सिंह यांचं 3 नोव्हेंबर 1984ला निधन झालं. आता वडिलांनी आपल्या नावावर सर्व काही केल्यानं राजगादीवर आपला अधिकार असल्याचं अरविंद सिंह यांचं म्हणणं आहे. मात्र थोरल्या मुलाचा थोरला मुलगा या नात्यानं विश्वराज सिंह यांनी राज्याभिषेक करून घेतलाय. हा राज्याभिषेक चुकीचा असून राजघराण्याच्या परंपरेविरोधी असल्याचा दावा अरविंद सिंह आणि त्यांचा मुलगा lakshyaraj singh यांच्याकडून केला जातोय. तर आपला राज्याभिषेक सोहळा हा प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीतच झाल्याचं विश्वराज सिंह यांचं म्हणणं आहे. मेवाडच्या पूर्वीच्या राजघराण्यातील नवीन पिढ्यांमध्ये मालकी हक्कावरून वाद सुरू आहे. त्यांचं व्यवस्थापन एकूण 9 ट्रस्टच्या माध्यमातून केलं जातं. राजघराण्यातील गादी ताब्यात घेण्यासाठी महाराणा भगवत सिंह यांनी महाराणा मेवाड चॅरिटेबल फाउंडेशन ही संस्था सुरू केली. ही संस्था उदयपूरमधील सिटी पॅलेस म्युझियम चालवते.
आता हे सगळे 9 ट्रस्ट नवे महाराणा विश्वराज सिंह यांचे काका अरविंद सिंह मेवाड आणि चुलत भाऊ lakshyaraj singh mewar सांभाळतात. वडिलांच्या मृत्यूपत्रानुसार मंदिर आणि राजवाडा दोन्ही उदयपूर येथील श्री एकलिंगजी ट्रस्टचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय विश्वस्त अरविंद सिंह मेवाड यांच्या नियंत्रणाखाली आहेत. या राजघराण्यातील maharana pratap यांचाही सावत्र भावांशी राजगादीवरून संघर्ष झाला होता. मात्र या घराण्यात चुंडा यांच्यासारखे त्यागी राजपुत्रही होऊन गेलेत. चुंडा यांनी आपल्या वडिलांसाठी राजगादीचा त्याग केला होता. त्यानंतर चुंडांच्या वारसांना विश्वासात घेऊनच राज्याभिषेक केला जातो. हाच मुद्दा विश्वराज सिंह यांचे काका अरविंद सिंह मेवाड यांनी उपस्थित केलाय. आता चुंडांसारख्या राजगादीचा त्याग करणाऱ्या राजघराण्यातच होणाऱ्या वादाची चर्चा देशभरात होते. संपत्ती आणि राजगादीवरून होणाऱ्या maharana pratap यांच्या वारसदारांच्या या वादावर तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.